जॉईन करा. या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, लवकर लवकर जॉईन करा. कमेंट करा, जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी कमेंट करा. जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी कमेंट करा. <laughs> हाय, क्लिअर आहे का? <laughs> चला लाईव्हला जॉईन करा. नाही आहे. काय नाही आहे? काय नाही आहे सांगा. कमेंट करा, जे कोणी लाईव्हला आहे, जॉईन केलं आहे त्यांनी कमेंट करा. लाईक करा, डबल टॅप करून स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा, हार्ट द्या. क्लिअर नाही आहे कसं का? इकडे तर क्लिअर दिसतंय ना? खरंच क्लिअर नाही आहे? आता आता पहा बरं, क्लिअर आहे का? हाय, जेवण झालं का रोशन दादा? जेवण झालं का म्हटलं? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. जा खेळ बाहेर, दरवाजा लावून दे, थंडी येते, थंडी येते बाबा, दरवाजा लावून दे, थंडी येते. आणि तू जा अभ्यास करून घे आणि झोपून जा. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे sona's family vlog. या चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कमेंट करा, कमेंट करा. जे कोणी लाईव्हला जॉईन आहे त्यांनी नक्की कमेंट करा.
जेवण झालं का रोशन दादा? जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी कमेंट करा आणि कसे आहात तुम्ही ते पण सांगा. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये, स्वागत आहे. कमेंट करा, क्लिअर आहे का सांगा पहिले. व्हिडिओ, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? नाही आहे. हाय हाय हाय, कसे आहेस? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा कोणीतरी. जे कोणी मला पाहत आहे त्यांनी सांगा प्लीज. व्हिडिओ क्लिअर नाही आहे, व्हिडिओ क्लिअर नाही आहे. आस्था कडूकर, कशी आहेस? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज सांगा, कारण मला इथं क्लिअर दिसत आहे. थांबा.
वर क्लिअर.
आता आता क्लिअर आहे का?
क्लिअर नाही दिसत.
क्लिअर नाही दिसत आहे? आता <laughs> आता क्लिअर दिसतंय का?
पप्पा पाहत.
जा पाहून घे एकदा. कसे आहे आस्था? आता दिसतंय का सांग बरं. समजत नाही ना मला, मी क्लिअरच दिसतंय इथे. आता क्लिअर आहे का? क्लिअर आहे का? आहे क्लिअर, ओके. झालं का जेवण आस्था? सांगत जा का जेवण करत आहे, डिस्टर्ब होत आहे. मस्त आहे. हो का, मस्त आहे. खूप दिवसाची भेट नाही, काही नाही. तू तिकडेच, आम्ही इकडे. जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी माझ्या स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्ह लव लाईक द्या. झालं तुमचं? झालं का? हो झालं, माझं झालं आणि लाईव्ह घेत आहे. याचा इश्यू येत असेल.
नेटवर्क.
आहे, म्यूट आहे. सॉरी सॉरी, म्यूट आहे. म्यूट होतं, म्यूट होतं. Sorry, bye. काऊन का बरं बाय? काऊन आवाज नाही आहे? हो, माझ्याकडून म्यूट राहून गेलं. म्यूट झालं होतं माझ्याकडून. काऊन तुम्ही आले आणि जात आहे? माझ्याकडून म्यूट झालं होतं, मला लक्षात नाही आलं. म्यूट झालं होतं, म्यूट झालं होतं माझ्याकडून, आवाज नव्हता येत. जॉईन कमेंट करा. जे कोणी माझा लाईव्ह पाहत आहे त्याने खरंच कमेंट करा, कमेंट करा. जे कोणी माझा लाईव्ह पाहत आहे त्याने नक्की कमेंट करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्ही का बरं गोड बोलत नाही आहे? मी खूप दिवसाची लाईव्ह आले ना, मला वाटलं आज लाईव्ह आले तर तुम्ही गोड गोड बोलाल, पण बोलतच नाही आहे तुम्ही. का बरं? माझा आवाज गोड नाही आहे का? माझा आवाज गोड नाही आहे का? कोणीतरी सांगा. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं. कमेंट करा, जे कोणी लाईव्ह आहे त्याने कमेंट करा. जे कोणी लाईव्ह आहे त्याने कमेंट करा. जे कोणी माझा लाईव्ह पाहत आहे त्याने नक्की कमेंट करा. आणि तुम्ही कसे आहात ते पण सांगा. हाय वैशाली, हाय. काय करत आहेस? झालं का जेवण? जेवण झालं का वैशाली? झालं जेवण. काय केलं जेवण मग? माझं पण झालंय जेवण झालं आणि जस्ट आता लाईव्ह घेते म्हटलं, खूप दिवस झाले घेतलंच नव्हतं ना, तर चला म्हटलं आज घेऊन पाहावं. आणि आजपासून मी रोज लाईव्ह घेणार आहे याच वेळेला, तर सगळ्यांनी जॉईन करा. तुमचं माझं पण झालंय जेवण. जेवण झालं आणि लाईव्ह घ्यायला बसली आहे. माझं जेवण झालं आहे. काय केलं तू? तू जेवण काय केलं, काय बनवलंस आज?
चिराग काय करत आहे? चिराग खेळत आहे. चिराग खेळत आहे. त्याचा सगळा अभ्यास झाला. त्याला म्हटलं खेळ तू थोडा वेळ, मी लाईव्ह घेते, नाहीतर तुम्हाला डिस्टर्ब करतो अधूनमधून. तर आलाचा एक डिस्टर्ब करायला. No baby no no. Chirag जा, दादासोबत झोप, दादा खेळ जा, जा बाळा प्लीज. झाले का पेपर? हो झाले, आजच झाले त्याचे पेपर, म्हणूनच मी लाईव्ह घेतला, नाही तर त्याचा अभ्यास राहतो ना, त्याच्यामुळे घ्यायला मला थोडा प्रॉब्लेम होत होता. का त्याच्याकडे पण लक्ष द्यावं लागते ना, का तो स्वतः अभ्यास घेत नाही, करत नाही, नाही का, लहान असल्यामुळे तो स्वतः अभ्यास करत नाही, म्हणून मला त्याचा अभ्यास घ्यावा लागतो. जे कोणी लाईव्ह आहे त्याने कमेंट करा आणि स्क्रीनला डबल टॅप करून लव लाईक द्या. स्टिकर स्टिकर जे कोणी माझा लाईव्ह पाहत आहे त्याने कमेंट करा. जे कोणी माझा लाईव्ह पाहत आहे त्यांनी कमेंट करा. तुमचे कमेंट खूप महत्त्वाचे आहे, तेव्हाच आपला लाईव्ह इंटरेस्टिंग होईल. काय जेवण बनवलं वैशाली? काय बनवलं आज जेवण? जे कोणी माझा लाईव्ह पाहत आहे त्यांनी कमेंट करा. का बरं माझा आवाज आवडला नाही का माझा लाईव्ह आवडला नाही? सांगत चला, सांगत चला, सांगत चला. माझा लाईव्ह आवडला नाही की मी आवडली नाही का माझा आवाज आवडला नाही, काहीतरी सांगत चला. झाले का तुम्ही? नेटवर्क प्रॉब्लेम आहे. नेटवर्क प्रॉब्लेमचा तर काहीच होऊ शकत नाही. नेटवर्क इश्यू क्लिअर नाही आहे आता. आता क्लिअर नाही आहे. हो बरोबर आहे, क्लिअर नाही आहे, क्लिअर नाही आहे. नेटवर्क इश्यू कसा काय आला आजच? नेटवर्क इश्यू आजच कसा काय आला? मी लाईव्ह घेत आहे म्हणून आला असेल, त्याला पण वाटत असेल लाईव्ह. नेटवर्क इश्यू, नेटवर्क बरोबर आहे. नेटवर्क इश्यूमुळे क्लिअर नाही दिसत आहे. नेटवर्क इश्यूमुळे क्लिअर नाही दिसत आहे.
Network issue. तर काय करावं या नेटवर्क इश्यूचं? नेटवर्क इश्यूचं काय करावं?